यूट्यूबवर एक हजार व्ह्यूज जर आले तर किती पैसे येतात बाबा, किती कमाई होते, हा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनात पडतो. काही लोकांना यूट्यूब सुरू केलं आहे, काहीला सुरू करायचं आहे, पण सुरू करत असताना एक हजार व्ह्यूज आल्यावर किती कमाई होते, खरं तर इथंच गोंधळ आहे. या सगळ्या गोष्टी अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूबवरनं पैसे कसे येतात किंवा हे पैसे कसे बनतात या सगळ्या प्रोसेसचा, म्हणजे अपार अकाउंट उघडण्यापासून तर पैसे बँकेत येईपर्यंत काय प्रोसेस असते याच्या संदर्भात आपण एक व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे, तुम्ही तो सुद्धा जाऊन पाहू शकता. या व्हिडिओमध्ये एक हजार व्ह्यूजला आपल्याला पैसे किती मिळू शकतात, कमाई किती होऊ शकते हे जाणून घेण्या अगोदर महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत यूट्यूबची अर्निंग कशी होते हे समजून घेण्यासाठी. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहीत असली पाहिजे सी पी एम, अर्थात कॉस्ट पर माईल असं त्याला म्हणलं जातं. अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर एखादा जाहिरातदार ती जाहिरात लावण्यासाठी कॉस्ट पर एक हजार व्ह्यूजसाठी किती पैसे द्यायला तयार आहे त्याला आपण सी पी एम असं म्हणतो, कॉस्ट पर माईल असं त्याला म्हणलं जातं. एक हजार व्ह्यूजसाठी काय कॉस्ट आहे तर याच्यावरती सुद्धा यूट्यूबच्या व्हिडिओची अर्निंग महत्त्वाची अवलंबून असते. आता हा सी पी एम जो आहे तर तो वेगवेगळ्या देशाचा वेगवेगळा असू शकतो, प्रत्येक देशामध्ये हा सी पी एम वेगळा असतो. आता इंडियाचा विचार करायचा झाला, आपल्या भारतामध्ये सी पी एम थोडासा कमी आहे. त्याच्या बदल्यात अमेरिका, कॅनडा, यू के याचा जर विचार करायचा झाला तर इथला जो काही सी पी एम आहे तर तो जास्त आहे. कॉस्ट पर माईल जे आहे तर जाहिरातदार जे तर जास्त पैसे देतात. भारतात एक हजार व्ह्यूजसाठी जर विचार करायचा झाला तर पंधरा ते ऐंशी रुपयापर्यंत मध्ये कुठलीही अर्निंग आपल्याला भेटू शकते. पंधरा रुपये, वीस रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपयापर्यंत एक हजार व्ह्यूजला आपल्याला अर्निंग पैसे भेटू शकतात, आपली कमाई होऊ शकते. मात्र अमेरिका असेल, कॅनडा असेल, यू के या दुसऱ्या देशाचा विचार करायचा झाला तर त्यांना एक ते पाच डॉलरपर्यंत एक हजार व्ह्यूजला अर्निंग मिळू शकते. म्हणजेच काय तर आपल्या इंडियापेक्षा जास्त म्हणजे ऐंशी ते चारशे रुपयापर्यंत त्यांना पैसे भेटू शकतात एक हजार व्ह्यूज आल्यानंतर. हा फरक आहे. त्यानंतर महत्त्वाची दुसरी गोष्ट तुमचे पैसे, कमाई याच्यावरती परिणाम करते ती म्हणजे कंटेंट. तुम्ही व्हिडिओ काय बनवत आहे, तुमच्या व्हिडिओमध्ये नेमका कंटेंट काय आहे, तर ह्याच्यावर सुद्धा अर्निंग तुमची कमी जास्त होते. भारताचा विचार करायचा झाला तर सी पी एम जो आहे तर आपल्याकडं म्हणजे एक हजार व्ह्यूजला पंधरा ते ऐंशी रुपयापर्यंत कमाई होऊ शकते, कमी जास्त होऊ शकते, हे आकडे काही फिक्स नाहीत. परंतु कंटेंट जे आहे तर त्या कंटेंट महत्त्वाचा आहे. कंटेंट तुम्ही काय बनवताय, सगळ्यात टॉपचा जे सी पी एम जो आहे म्हणजे कॉस्ट पर माईल, सगळ्यात जास्त सी पी एम कोणत्या कंटेंटला दिला जातो तर ती लिस्ट सुद्धा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसू शकते. सगळ्यात पहिल्यांदा मेकिंग मनी ऑनलाईन हा जो कंटेंट आहे त्याला सी पी एम जास्त आहे, डिजिटल मार्केटिंगला सी पी एम जास्त आहे, पर्सनल फायनान्स जे आहे तर त्याला सुद्धा सी पी एम जास्त आहे, टेक्नॉलॉजीचा कंटेंट असेल त्याला सुद्धा सी पी एम जास्त आहे, एज्युकेशन असेल तर त्याला सुद्धा सी पी एम जास्त आहे. याच्या विरुद्ध विचार करायचा झाला तर मनोरंजनाचे, एंटरटेनमेंटचे काही व्हिडिओ आपण बनवतो तर त्याला सी पी एम कमी लागतो, म्हणजे याच्यावरती जाहिरातदार जे आहेत तर ते पैसे जास्त खर्च करायला तयार नसतात. त्यानंतर ब्लॉगिंगचे व्हिडिओ जे असतात तर त्याच्यावर सुद्धा सी पी एम कमी लागतो, म्हणजे एवढाही कमी नाही लागत पण फरक पडतो. त्यानंतर महत्त्वाची तिसरी गोष्ट ती म्हणजे लँग्वेज. लँग्वेज तुमच्या व्हिडिओची कोणती हे सुद्धा महत्त्वाचं आहे, याच्यावर सुद्धा तुमच्या व्हिडिओची अर्निंग अवलंबून असते. जर तुम्ही इंग्लिशमध्ये व्हिडिओ बनवत असाल तर त्याचा अर्निंग जी आहे तर ती जास्त होऊ शकते, त्याचा C P M R P M जास्त असतो.
याच्या विरुद्ध जर हिंदीमध्ये बनवत असाल, मराठीमध्ये बनवत असाल तर त्याचा सी पी एम जो आहे तर तो कमी असू शकतो, आर पी एम जो आहे तर तो सुद्धा कमी असू शकतो. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की आर पी एम म्हणजे काय? जसं सी पी एम महत्त्वाचं आहे, कॉस्ट पर माईल म्हणजे जाहिरातदार पैसे देत असताना किती देतोय हे महत्त्वाची, ही कॉस्ट महत्त्वाची. तसा आर पी एम म्हणजे रिव्हेन्यू पर माइल्स, त्यालाच आपण एक हजार व्ह्यूजला किती रिव्हेन्यू पैसे कमाई गोळा होतात असं म्हणू शकतो. आर पी एम जो आहे तर तो क्रिएटरसाठी महत्त्वाचा आहे, म्हणजे प्रत्येक चॅनलला एक आर पी एम असतो, त्याला आपण रिव्हेन्यू पर माईल असं म्हणतो. कोणतंही चॅनल असो, तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ॲनालिसिसमध्ये जाऊन तिथं तुम्ही आर पी एम चेक करू शकता. Revenue per one K views, एक हजार व्ह्यूजसाठी तुमचा आर पी एम किती लागतोय, एक हजार व्ह्यूज आल्यानंतर तुम्हाला किती डॉलर मिळतात, तर तुमच्या ॲनालिसिसमध्ये गेल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पाहताय तर तुम्हाला तिथं हा आर पी एम चेक करता येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला यूट्यूब किती पैसे देते तुमच्या लक्षात येईल. साधारणपणे विचार करायचा झाला तर एक हजार व्ह्यूजला अर्धा डॉलर किंवा आपण असं म्हणू शकतो दोन हजार, अडीच हजार, तीन हजार व्ह्यूज जर आले तर एक डॉलर आपल्याला मिळतो. कधी कधी तुम्ही म्हणाल की व्ह्यूज तर एक हजार झाले, दोन हजार झाले, पण एक डॉलर पडला नाही, तर असंही होतं. कधी कधी पडत नाही. व्हिडिओ तुमचा व्ह्यूज कुणी जर करत असेल, पाहिला, त्याला जाहिरात लागली नाही तर तुम्हाला तिचे पैसे साहजिक भेटणार नाही. तर याच्या माध्यमातून सुद्धा कधी कधी तुमचे पैसे कमी होतात. कधी कधी तुमचा कंटेंट असेल तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे, तुमची भाषा महत्त्वाची आहे आणि या सगळ्या गोष्टीचं एकत्रीकरण करून नंतर तुम्हाला पैसे दिले जातात. पण एक साधारणपणे सांगायचं झालं तर एक हजार व्ह्यूजला आपल्याकडं अठरा ते ऐंशी रुपयापर्यंत अर्निंग होऊ शकते. महत्त्वाचा एक चौथा घटक आहे जे तुमच्या अर्निंगवरती परिणाम करतो, ते म्हणजे ड्युरेशन, त्याला आपण वेळ म्हणतो. तुमच्या व्हिडिओचं ड्युरेशन, आता जर तुम्ही दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवत असाल तर अर्निंग थोडीशी कमी होऊ शकते. तीन मिनिटाचा, पाच मिनिटाचा असेल तर कदाचित एकच जाहिरात त्याच्यावरती लागते, त्याला मल्टिपल जाहिराती लावू शकत नाही. पण यूट्यूबच्या नियमामध्ये असं आहे की जर तुमचा व्हिडिओ आठ मिनिटापेक्षा जर मोठा असेल, आठ प्लसचा व्हिडिओ असेल, आठ मिनिटापेक्षा जास्त, तर मिड रोल ॲड त्याला आपण ऑन करू शकतो, म्हणजे मध्ये मध्ये जाहिराती आपण टाकू शकतो आणि आपल्या हातानं सुद्धा जाहिराती लावू शकतो. म्हणजे आठ मिनिटाच्या पेक्षा जास्त मोठा व्हिडिओ असेल तर साहजिकच त्याची अर्निंग वाढवू शकते. त्याच्यामुळे हे ड्युरेशनसुद्धा महत्त्वाचं आहे आपल्याला व्हिडिओची अर्निंग करत असताना. एकंदरीत सांगायचं झालं तर दोन तीन हजार व्ह्यूज पडल्यानंतर आपल्याला एक डॉलर तयार होतो. तुम्हाला सुरुवातीला हे अवघड वाटू शकतं, परंतु व्ह्यूज जर लाखात यायला लागले तर मग साहजिकच पैसे जे आहेत तर ते खूप मोठ्या प्रमाणात तयार होतात. तुम्ही यूट्यूबला काम करत असाल तर भरभरून शुभेच्छा आणि अशीच माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.